संजय राऊतांना एबीपी माझावर प्रसन्न जोशींनी मुलाखतीसाठी बोलवलं होतं. भारताने घोषित केलेल्या हल्ल्याच्या अर्धविरामाबाबत अमेरिकेचे राष्ट्रपती ट्रम्प यांनी ट्विट केले, त्याबद्दल संजय राऊतांना अनेक खोचक व भोचक प्रश्न पडले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे मोदींनी द्यावीत, विशेष अधिवेशन बोलवावे वगैरे वगैरे ते स्वतःच्या अकलेचे तारे कालच्या एबीपी माझावर मुलाखतीत तोडत होते. सातत्याने संरक्षण विषयक गोपनीय चर्चा या प्रसारमाध्यमातून किंवा प्रकटपणाने होत नाहीत, इतके तारतम्यही संजय राऊतांना असू नये याचे अतिशय दुःख झाले. उद्धवजींनी तरी असे कसे काय विचित्र पोपट त्यांच्या संघटनेकरता बोलायला ठेवलेले आहेत, मला खूप आश्चर्य वाटतं. कारण सातत्याने ज्या युद्धाच्या अर्धविरामाबाबत किंवा भारतीय सैन्याने प्रकट केलेल्या पुराव्यांबाबत संशय घेणारे संजय राऊत हे स्वतःला कसे काय हिंदुत्ववादी व स्वाभिमानी म्हणू शकतात याबाबत मला शंका आहे. सातत्याने नरेंद्र मोदी व भारतीय जनता पार्टीच्या हेतूवर टीका करणे हा त्यांचा धर्म आहे. किमान अख्खे राष्ट्र, संपूर्ण भारत देश, सर्व पक्षांसकट या युद्धाच्या विषयामध्ये माननीय पंतप्रधान व देशाच्या एकूण भूमिकेबरोबर एकत्र आहे याचे भानही संजय राऊतांना उरलेले नाही. आज युद्धविरामानंतर व अर्धविरामानंतर भारतीय सैन्य हे विजयोत्सवाच्या आनंदात आहे. असे असताना या माणसानी सैन्याचे खच्चीकरण करण्याचा असा अश्लाघ्य प्रयत्न करू नये एवढीच या निमित्ताने अपेक्षा.